NANDURBAR ट्रस्ट ऑफ पीपल्स या सामाजिक संस्थेच्या वतीने दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी पथरा येथील आईसाहेब जयाबाई GNM school व केडी गावित ANM nursing स्कूलमध्ये सायबर अवेअरनेस कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सायबर सेल नंदुरबारचे पोलीस कॉन्स्टेबल देवीदास महाले व प्रदीप पावरा, आदिवासी देवमोगरा एज्युकेशन सोसायटीचे सचिव ऋषिका गावित तसेच ट्रस्ट ऑफ पीपलचे कन्सल्टंट गोपी चव्हाण उपस्थित होते. कार्यक्रमात वाढत्या सायबर गुन्ह्यांपासून बचाव, ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी घ्यावयाची काळजी, सोशल मीडियाचा सुरक्षित वापर याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी स्वागत करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. गोपी चव्हाण यांनी ऑनलाईन जगाचे महत्त्व व धोके यावर माहिती दिली, तर महाले व पावरा यांनी सायबर सुरक्षा उपाय सांगितले. शेवटी ऋतिका गावित यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. garja maharashtra aapla news, Nandurbar.